Preview.
Bharatiya Janata party Dombivli विभागतर्फे तुकाराम नगर येथे विद्यमान आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या माध्यमातून मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे तुकाराम नगर वॉर्ड अध्यक्ष कृष्णकांत भानुशाली यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी भाजपचे पदाधिकारी आरती आंबेकर, किरण व्यास, गणेश केने, विजय गायकवाड, राहुल शिंदे, पाडवे सर, संजय सर उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिलं. तसेच पाडावे सर, राहुल शिंदे, संजय सर अनेकांनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. त्यावेळी कृष्णकांत भानुशाली म्हणाले की, कोणताही कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यकर्त्यांची फळी असावी लागते, तरच कार्यक्रम यशस्वी होतात. स्वतःला झोकून देऊन निस्वार्थी कार्य करणाऱ्यांचे मी शतशः आभार मानतो, असं ते म्हणाले. या कार्यक्रमावेळी भानुशाली समाज उत्कर्ष प्रतिष्ठानतर्फे आरोही या विद्यार्थिनीचा सन्मान करण्यात आला. तिला प्रज्ञाशोध परीक्षेत ब्याण्णव टक्के मार्क्स मिळाले होते. त्याचबरोबर माटे काका त्यांचाही सत्कार करण्यात आला, कारण त्यांनी आतापर्यंत वयाच्या साठ वर्षापर्यंत एकशे अकरा व्यक्तींनी रक्तदान केलं आहे. या कार्यक्रमात कृष्णकांत भानुशाली यांच्या पत्नी व मुलगा यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मुरबाड तालुका येथे आदरणीय विद्यमान आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी आदिवासी मुलांकरिता वह्या उपलब्ध करून दिल्या. त्याचे वाटप कृष्णकांत भानुशाली यांनी केले. यावेळी पाटील सर, सुरेश सर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक, अत्यंत अभ्यासू, धडाडीचे, कर्तृत्ववान असलेले, सदैव गोरगरिबांना मदत करणारे, लोककल्याणासाठी नेहमी पुढे असणारे माननीय ललित भानुशाली यांनीही मोफत वह्या वाटप कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. सौ सुनीता काटकर, रामनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी गणेश सर यांनी देखील शुभेच्छा दिल्या आहेत. मोफत शैक्षणिक साहित्य वाटप केल्यामुळे गरजूंना मोठा आधार मिळाला आहे. या निस्वार्थी कार्याचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. एल व्ही न्यूजचे आमचे प्रतिनिधी तसेच उपसंपादक व लोकनियुक्त सरपंच नितीन कांबळे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.